नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर या पाच योजनेचे पाच या अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या पाच वेगवेगळ्या योजनेचे पैसे राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या अनुदानाचे पैसे, या पाच वेगवेगळ्या अनुदानाचे कोणत्या अनुदानाचे पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार, हेक्टरी किती रुपये जमा होणार, याचबरोबर कधीपासून जमा होणार, याचबरोबर त्या जिल्ह्याची संपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या पाच वेगवेगळ्या अनुदानाचे पैसे राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, त्या आता पहिल्या यो-, आता ह्या पाचही योजनेची माहिती डिटेलमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिली योजना आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई योजना आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर सप्टेंबर म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या हप-, हप्त्यात आणि सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्याच्यामध्ये चौदा जिल्हे पात्र झाले आहेत आणि चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीची नुकसान भरपाई भेटणार आहे. त्यामुळे चौदा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम चौदा जिल्हे कोणते आहेत ते सर्वप्रथम पाहण्या, पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव याचबरोबर हे आठ मराठवाड्यातले जिल्हे. याचबरोबर पाहिलं तर पुढचे जिल्हे यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, सोलापूर आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर या चौदा ते पंधरा जिल्ह्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे या सर्व जिल्हे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ह्या पहिल्या योजनेचे म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे भेटणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर हे सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये दुसरी योजना आहे खरीप हंगाम दोन हजार तेवीसची पीक विमा योजना. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला नव्हता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर पीक विमा जमा होणार असल्याची सुद्धा माहिती स विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आतापर्यंत कृषी विभागाच्या दिलेल्या आकडेवारीनुसार जवळपास चार हजार कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप राहिलेलं अस असलेलं असं याच्या अगोदर सांगण्यात आलेलं होतं, परंतु अखेर आता ती वाटप आता फक्त अडीच हजार कोटी रुपयाचं राहिलेलं आहे. त्यामुळे खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा अडीच हजार कोटी रुपयाचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार असल्याची माहिती कृषी विभाग व विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये अडीच हजार कोटी रुपयाचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. ज्याच्यामध्ये सरसकट पीक विमा आहे, याचबरोबर पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे, याचबरोबर काही शेतकऱ्यांचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आहे, काही शेतकऱ्यांच्या काही शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्ट पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा आहे. असा संदर्भात एकूण जर पाहिलं तर जवळपास एक एकूण जर पाहिलं तर एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी पीक विमा भरलेला होता आणि ज्याच्यापैकी एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर केलेला होता आणि त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांना पीक विमा वाटप झालेला आहे, त्या त्यामध्ये काही शेतकऱ्यांना पीक विमा वाटप बाकी आहे. त्यामुळे खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा म्हणजे गेल्या वर्षीचा उर्वरित राहिलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा, याचबरोबर जे काही शेतकऱ्यांनी बाद केलेले क्लेम होते त्यांना पीक विमा मंजूर झालेला नव्हता, त्यांना वाटपसुद्धा झाला नव्हता. अखेर कृषी विभागाच्या पुढाकारामुळे हे पीक विमा गेल्या वर्षीचा मंजूर झाला. त्यामुळे गेल्या वर्षीचा अडीच हजार कोटी रुपयाचा पीक विमा अद्यापही बाकी आहे. त्यामुळे त्या शेतकरी बांधवांच्या पात्र असलेल्या परंतु विमा न भेटलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर <clears throat> Chhatrapati Sambhajinagar, Jalna, Beed, दा धाराशिव, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा पीक विमा वाटप बाकी आहे. जवळपास अहिल्यानगर जिल्ह्याच्याच जवळपास हा आठशे ते नऊशे कोटी रुपयाचा पीक विमा वाटप अद्यापही बाकी आहे अशी माहिती कृषी विभाग व विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आली. त्यामुळे हे गेल्या वर्षीचा जे काही पीक विमा वाटप बाकी आहे ते सर्वप्रथम होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. ही झाली दुसरी योजना. आता तिसरी योजना आहे रब्बी हंगाम दोन हजार तेवीसची म्हणजे गेल्या वर्षीच्याच पीक विम्याची योजना. मित्रांनो, गेल्या वर्षीचा पीक विमा रब्बीचा ज्या शेतकऱ्यांनी भरलेला होता, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता त्या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे. जवळपास मित्रांनो आपण जर पाहिलं तर नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस पडला. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांनी क्लेम केला आणि अशा सर्व क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना अखेर विमा कंपन्यांच्या माध्यमातून नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून पात्र केलेलं आहे. जवळपास पाचशे ते सहाशे कोटी रुपयाचा पीक विमा एकूण मंजूर केलेला होता. राज्य सरकारच्या माध्यमातून साडेसातशे कोटी रुपयाचं राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना वितरित केलं रब्बी हंगामाचं, परंतु विमा कंपन्यांच्या माध्यमातून ते वाटप झालं नाही. परंतु अखेर आता जे काही शेतकऱ्यांना उर्वरित राहिलेले शेतकरी रब्बीचे पीक विमा वाटपाचे त्या शेतकऱ्यांना ह्या पीक विम्याचं वाटप होणार असल्याची माहिती विमा कंपन्यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. ज्याच्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाटप झालेलं आहे, आता अजून काही राहिलेलं आहे ते सुद्धा होणार, हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप बाकी आहे ते सुद्धा होणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा अपडेट हे झाल्या तीन तीन अपडेट. आता पुढचं महत्त्वाचं अपडेट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे ते म्हणजे यावर्षीचं खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा. मित्रांनो आता आपण जर पाहिलं तर या सप्टेंबर मागील ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्या आठवड्यामध्ये आणि या सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यातल्या विविध भागामध्ये अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आपले क्लेम केले. विविध जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित करण्यात आलेले, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं तर मी तुम्हाला अगोदर अपडेट दिलेला आहे. आणि आता खरीप हंगाम <clears throat> खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आता भरपूर जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेले हे आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळे, परभणी जिल्ह्यातील पन्नास, नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव, हिंगोली जिल्ह्यातील तीस, याचबरोबर लातूर जिल्ह्यातील साठ, धाराशिव जिल्ह्यातील सेहेचाळीस, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर, बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील चाळीस ते पंचेचाळीस, अमरावती जिल्ह्यातील सुद्धा काही महसूल मंडळे आहेत, आकडेवारी उपलब्ध नाही. अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळे पात्र होण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यातील सेहेचाळीस, सोलापूर जिल्ह्यातील से सॉरी वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस, सोलापूर जिल्ह्यातील सेहेचाळीस. याचबरोबर आपण जर पाहिलं तर पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चाळीस ते पंचेचाळीस महसूल मंडळे, याचबरोबर नाशिक नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यां शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा, याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा वैयक्तिक क्लेमचा पीक विमा आणि उर्वरित अमरावती, अकोला ज्या ज्या जिल्ह्यामध्ये महसूल मंडळ अग्रिमच्या अधिसूचनेमध्ये नाही त्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मात्र क्लेम केलेला असेल तर भेटणार आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी क्लेम केले होते. मोठ्या प्रमाणामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त विविध महसूल मंडळामध्ये पावसाची नोंद झाली होती आणि नोंद झाल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी विमा कंपन्यांना आदेश दिले की पंचवीस टक्के अग्रिमचे पीक विम्याची भरपाई विमा कंपन्यांनी द्यावी आणि हा पीक विमा एक महिन्याच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्याची तरतूद आहे. विमा कंपन्या विमा विम्याचा जे काही जी आर आहे त्याच्यामध्ये तरतूद केलेली आहे, त्यामुळे एका महिन्याच्या आत जी काय अग्रिमच्या अधिसूचना निघाली त्याच्यामध्ये पीक विमा भेटत असतो. आता मित्रांनो हे झालं चार. याचबरोबर आपण जर पाहिलं तर मित्रांनो विविध जिल्ह्यातले मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे झालं चार ते पाच योजना. आता आता शेवटचं महत्त्वाचं म्हणजे बारा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेली आहे, ज्याच्यामध्ये मित्रांनो जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस या काळामध्ये नुकसान झालेलं होतं आणि तेवीस सप्टेंबर रोजी शासनाने जी आर काढलेला, म्हणजे कालच जी आर काढलेला आहे. दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार रुपये बारा जिल्ह्यामध्ये मंजूर केले, त्याच्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे नुकसान भर ही अतिवृष्टी नुकसान भरपाई. या याचबरोबर गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर नागपूर विभागातील शेतकऱ्यांना एकशे सत्त्याऐंशी कोटी आहेत. पुणे विभागातील तीन जिल्हे पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोळा कोटी छप्पन लाख ब्याऐंशी हजार रुपये. याचबरोबर अमरावती विभागातील चार जिल्हे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम हे चार ते पाच जिल्हे सॉरी पाच जिल्हे आहेत आणि या शेतकऱ्यांना तेहतीस कोटी वीस लाख पस्तीस हजार आणि एकूण दोन लाख पंचेचाळीस हजार सहाशे आठ पा या बारा जिल्ह्यातील शेतकरी आणि दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार रुपयाचं मंजूर ही नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो या पाच योजनेसंदर्भात एक डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.